गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर मग आज आमच्या बाप्पाचे आगमन आहे. सगळी गडबड चालू आहे घरी, डेकोरेशन वगैरे सगळं. तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. आज बरं आहे की ऊन आहे, पाऊस नाही आलाय आज, नाहीतर पाऊस असला की मूर्ती आणायला गडबडच होऊन जाते सगळी. बऱ्यापैकी ऊन आहे आज. आमच्याकडे आता छत बांधायचं काम चाललंय. असं वरती गणपतीमध्ये छत बांधतात, हे कव्हर करतात पूर्ण घर. तर हे अशा प्रकारे कोकणात घरोघरी अं, छत बांधलं जातं गणपतीत. मस्त असं वाटतं मंडपासारखं, जसं मुंबईत मंडळाचे गणपती असतात तिथे कसे असतात मंडप, तशा प्रकारे वाटतं. आता याला बॉर्डर म्हणून अजून एक आहे, ते पण लावणार आहेत, कव्हर करणार आहेत. बघू शकता कसं वरती असं सगळं चढायला लागतंय या शिडी नुसनी. छत हे असं लावलं जातंय बघा, वरती कव्हर केलं, त्याच्यानंतर ही बॉर्डर लावून घेतली आहे. मस्त वाटतंय आता. तर हे असं तुम्हाला कोकणातच दिसेल प्रत्येकाच्या घरी. तर हा आपला मेन हॉल आहे, इथे गणपती बसवतो आम्ही, हे स्वामींच्या इथेच. तर हे स्वामींचं चित्र बनवलंय आम्ही, बनवून घेतलंय. किती छान आहे बघा. इथेच आम्ही गणपती बसवतो. आणि हे आहे, हे मातीसाठी असतं, वरती बनवून घेतलं आम्ही. माती लावायची आहे, ते सगळं डेकोरेशन बाकी आहे अजून. पहिला हे छत आम्ही बांधून घेतलंय. तर आता बाहेर रांगोळी चालू आहे. पावलं काढली आहेत बघा.
इथे बघा मस्त असे जास्वंद आलंय. इथे एक आहे, इथे एक आहे. तुम्हाला दिसतंय मडकं आहे, खूप मोठं हे असं मडकं आहे, आधीपासूनच आहे, खूप जुनं असं मडकं आहे आमचं हे. पाणी तापवतात याच्यात, गरम पाणी अंघोळीसाठी. तर हे बाहेरच असतं, चूल असते याची. ही बघा, ही आमची विहीर आहे. पाणी बघूया आपण त्याच्यात. बघा पाणी वरपर्यंत भरली आहे ती, पावसाची अशीच असते. डेकोरेशन चालू आहे गणपतीसाठी. आणि इथे बाहेर बघा आम्ही अशी तोरणं लावली आहेत दारात, मस्त छान वाटते असं कौलारू घर. आणि अशी ही तोरणं लावली आहेत. पण तुम्ही आ- आतल्या साईडने हा व्ह्यू बघू शकता, कसा वाटतोय, मस्त वाटतंय अगदी. आता आमच्याकडे हे असं माती अ, बांधली आहे, त्याच्यावर फुलपत्री बांधायची आहेत. हे बघा मध्ये आंब्याचं टाळ आहे, ते लावलंय. ही बघा ही सगळी फुलपत्री आहेत. हे असं कोकणात बांधतात गणपतीमध्ये, गणपतीच्या वर असं मातीला. हे बघा याला शिपट बोलतात, याला कांगलं बोलतात, याला कौंडाळ म्हणतात अशी. आणि ही हरण आणि हे शेरवळ बोलतात याला. तर हे सगळं असं फुलपत्री हे सगळे बांधायचे आहेत मातीला. हे असे कंगल बांधतायत आता.
नारळ पण एक छोटा बांधतात. नारळ आधी बांधून घेतात आणि मग त्याला वरती असं बांधतात माटीला. आणि हे पण बांधतात, याला तिरडे बोलतात. हे आमच्या परड्यातलंच आहे, विहिरीच्या इथे होतं. ही माटोळी आता बांधून झाली आहे. बघा मस्त अशी भरगच्च. हे स्वामींचा फोटो बघा, अशा प्रकारे बांधतात ही माटोळी. कोकणामध्ये प्रत्येकाच्या घरी असते अशी गणपतीमध्ये माटीला. तर आमच्या बाप्पाचे आगमन झाले आहे. हे बघा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.